श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास लक्ष्मी पूजनानिमित्त असणार आहे, कारण उद्या आहे लक्ष्मीपूजन. माहिती सांगण्या अगोदर तुम्हा सगळ्यांना, तुमच्या परिवाराला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून तसेच आपल्या swami sutra परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येऊ आणि इथून पुढचं तुमचं आयुष्य हे सुखात आणि समाधानात जावो एवढीच माता लक्ष्मीकडे प्रार्थना करते, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास उद्या निमित्तच असणार आहे. उद्या आपल्याला दिवसभरामध्ये काय काय करायचं आहे, पूजेचा नेमकं शुभ मुहूर्त काय आहे या संबंधीचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर चला सुरुवात करूया. तर बघा, उद्या सकाळी अर्थातच उद्या आपल्याला लवकरच उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अं, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अं, पंचगव्य टाकायचं आहे. तुम्ही जर दिवाळी संच घेतलेला असेल तर त्यामध्ये तुम्हाला मिळालं असेल किंवा वेगळं देखील ते मिळतं. दिंडोरी प्रणित केंद्र तुमच्या जवळ असेल तर तिथे मिळू शकतं किंवा पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे हमखास तुम्हाला ते मिळून जाईल. यदा कदाचित जर तुम्हाला पंचगव्य मिळालंच नाही तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, अगदी दोन थेंब गोमूत्राचे टाकू शकतात. गोमूत्र सहज कुठेही उपलब्ध होतं. या व्यतिरिक्त तेही शक्य झालं नाही तर चिमूटभर हळद, त्यासोबतच लवंगाचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. तेल नसेल तर एक ते दोन लवंगा जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यात तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त जाडमीठ जे आहे ते देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे विविध गोष्टींचा वापर करून आपल्याला आंघोळ करायची आहे. या व्यतिरिक्त उद्याचं अभ्यंग स्नान असणार आहे, त्यामुळे आपण उटणं वगैरे तर लावणारच आहोत, तेल वगैरे लावणार आहोत, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा देखील समावेश करायचा आहे. त्यानंतर बघा, आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे किंवा हळदीचं पाणी, गोमूत्र हे शिंपडायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. मुख्य दरवाजावर आपल्याला शुभलाभ लिहायचा आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता उद्या पहाटे आपण पणत्या ज्या आहेत त्या लावणारच आहोत, पण या व्यतिरिक्त माता लक्ष्मीसाठी, माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला एक जो दिवा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे की ज्याच्यामध्ये नागिलीची जी पानं असतात त्याचा समावेश असणार आहे. दोन नागिलीची पानं घ्यायची आहे किंवा पाच पानं तुम्ही घेऊ शकतात. एक प्लेट घ्यायची, त्यावर स्वस्तिक काढायचं हळदी कुंकवाने. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर ही जी पाच पानं आहेत ती ठेवायची आणि त्यावर आपली ती पंती किंवा जो कुठला तुमच्याकडे दिवा असेल तो तुम्ही ठेवू शकता. दिवा लावल्यानंतर त्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहे, त्यासोबतच एक ते दोन लवंगाही टाकायच्या आहे आणि अगदी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. अशा प्रकारे एक दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आता ही झाली सकाळची सुरुवात. त्यानंतर तुमची जी काही पूजा आहे, आपण दररोज जशी देवदेवतांची पूजा करतो तशा पद्धतीने आपल्याला सकाळी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या प्रभावी अशा सेवा करायच्या आहे. आता ह्या सेवा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीची जेव्हा आपण संध्याकाळी लक्ष्मीपूजन करणार आहोत तेव्हा देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात किंवा अगदीच संध्याकाळी फार गडबड असते त्यामुळे सगळंच करणं शक्य होत नाही, त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही त्या सेवा करू शकतात. तर सेवा काय आहे तर बघा, जर तुमच्याकडे लक्ष्मी यंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात किंवा मग तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. लक्ष्मी यंत्र आपल्याकडे आहे, तुम्हाला जर हवं असेल तर नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात आणि पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्ही लक्ष्मी यंत्र घरी घेऊन जाऊ शकतात. तर असो, आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे, लक्ष्मी यंत्र आहे त्यावर त्यांनी कुंकुमार्चन करायचं आहे. या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे यापैकी काहीही नाही त्यांनी साधं एक रुपयाच्या नाण्यावर जरी अभिषेक केला आणि त्यानंतर कुंकुमार्चन केलं तरीही चालणार आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि त्यानंतर कुंकुमार्चन केलं तरीही चालणार आहे. पण कुंकुमार्चन उद्याच्या दिवशी आपल्याला करायचंच आहे, कारण माता लक्ष्मीच्या सेवेमधली कुंकुमार्चनची ही अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. शक्यतो ही जी सेवा आहे ती लक्ष्मीपूजनाच्या वेळेसच करा, पण अगदी ज्यांना शक्य झालं नाही किंवा होणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण बऱ्याच ठिकाणी लहान बाळं असतात किंवा कुटुंब मोठं असतं, त्यामुळे या सगळ्याच गोष्टी करणं शक्य होत नाही. त्यामुळे अगदी पहाटेपासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही या सेवा करू शकतात. या व्यतिरिक्त महालक्ष्मी अष्टकम आहे, हे देखील तुम्ही म्हणू शकतात. उद्याच्या दिवशी तुम्हाला एक पाच रुपयाची कवडी देखील खरेदी करायची आहे. बघा, इतर वेळेसही आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही खरेदी केलेली असेल तर तीच पुन्हा पूजनामध्ये वापरली तर चालणार आहे, पण जर नवीन खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही पाच रुपयाची एक कवडी घरी घेऊन येऊ शकता. तिची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकतात किंवा तुमच्या पाकिटामध्ये देखील ती ठेवू शकतात. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अशा ज्या काही गोष्टी आहे, जसं की श्रीयंत्र आहे, लवंग आहे, कवड्या आहे, गोमती चक्र आहे, याची देखील खरेदी तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठपुडी, मीठपुडीची देखील तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करू शकता. ज्यांनी धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाची पुडी घेतलेली आहे त्यांना पुन्हा घ्यायची गरज नाही, पण ज्यांची यदा कदाचित राहून गेली असेल त्यांनी उद्याच्या दिवशी घ्यायला हरकत नाही. आणि ही जी मीठपुडी आहे ती आपण पूजेमध्ये ठेवायची आहे आणि पूजेमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती फोडल्यानंतर काय करायचं, तर हे जे मीठ आहे ते आपल्याला वर्षभर संपू द्यायचं नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की वर्षभर कसं ते पुरणार, तर बघा हे जे मीठ आहे ते संपण्यापूर्वी त्यामध्ये दुसरी बॅग आपल्याला ओतून द्यायची आहे. हे मीठ आपल्याला पुढच्या लक्ष्मीपूजनापर्यंत पुरवायचं आहे. तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. लक्ष्मीपूजनामध्ये मीठपुडी ठेवून अशा पद्धतीचा त्याचा हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा अनुभव पाहायला मिळेल. आता अमावस्या देखील आहे आणि त्यामुळे अमावस्येचे जे काही उपाय आहे दही भाताचे वगैरे ते देखील आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहे. तुम्ही दही भाताचा उतारा तुमच्या मुख्य दरवाजावरून करू शकतात. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, सातत्याने चिडचिड एखाद्या व्यक्तीची होत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. दही भात घ्यायचा आहे आणि व्यक्तीवरून किंवा घरावरून किंवा तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल, व्यवसाय असेल किंवा तुमचं वाहन असेल त्या ठिकाणी सात वेळेस त्या दही भाताचा उतारा करायचा आणि तो जो दही भात आहे तो एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा. हा देखील अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा करून पहा. त्यानंतर बघा आपल्याला कापरासोबत लवंग देखील प्रज्वलित करायचे आहे. हा उपाय आपल्याला सकाळी देखील करायचा आहे, संध्याकाळी लक्ष्मी पूजनाच्या वेळेसही करायचा आहे आणि रात्री बरोबर बाराच्या आसपास देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही तीनदा जर हा उपाय केला तर अतिउत्तम, नाही शक्य झाला तर कमीत कमी एकदा जी वेळ तुम्हाला पॉसिबल होणार आहे त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकतात. त्यासोबतच दान धर्म करण्याची इच्छा असेल तर पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं तुम्ही उद्या दिवसभरामध्ये दान करू शकतात. पांढऱ्या वस्तू म्हणजे बघा तुम्ही तांदूळ दान करू शकतात, साबुदाणा आहे किंवा पांढऱ्या रंगाची जी काही गोष्ट आहे, मग ते वस्त्र असो किंवा मग साखर असेल, जे काही असेल जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही नक्कीच दान करू शकता. दान करताना गरजू व्यक्तीला दान करायचं आहे हे मात्र लक्षात घ्या आणि गुप्तपणे दान करायचं आहे. एका हाताने केलेले दान दुसऱ्या हातालाही कळता कामा नये असं म्हटलं जातं, ते नक्कीच खरं आहे. त्यामुळे दान हे गुपितपणे करायचं आहे. त्यासोबतच गोमातेची देखील सेवा करण्याला उद्याच्या दिवशी महत्व आहे. गोमातेला देखील तुम्ही चणा डाळ गुळ खायला देऊ शकतात. गोमातेची देखील सेवा आराधना तुम्ही करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजेचा शुभ मुहूर्त. तर बघा लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो आपल्याला उद्याचा जो असणार आहे तो दुपारी तीन ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. हा मुख्य मुहूर्त आहे. त्यानंतर पूजेचा दुसरा मुख्य मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर ज्यांना ह्याही वेळेमध्ये पूजा करणं शक्य होणार नाही अर्थात त्यांच्यासाठी जो मुहूर्त असणार आहे तो रात्री साडेदहा ते रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. बघा या ठिकाणी तीन शुभ मुहूर्त सांगितलेले आहे. दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंतचा, दुसरा साडेसहा ते साडेआठ पर्यंतचा आणि तिसरा साडेदहा ते रात्री बारा वाजेपर्यंतचा. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की अमावस्या तर पाच वाजेला संपत आहे तर मग चालेल का? तर हो, उद्याचा दिवस त्यासाठीचाच आहे. त्यामुळे तुम्ही उद्या रात्री बारा पर्यंत कधीही लक्ष्मीपूजन केलं तरीही चालणार आहे. कुठलीही मनामध्ये शंका आणू नका, कारण आज जरी अमावस्या सुरू झालेली असली तरीही ती प्रदोष काळात सुरू झालेली आहे. त्यामुळे उद्याचाच दिवस महत्वाचा आहे. या कुठल्याही एका शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकता. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्कीच कळवा. या व्यतिरिक्त तुम्हाला जर ह्या दिवाळी निमित्त ऑफरमध्ये रत्न खरेदी करायचे असतील तर आपल्याकडे आठशे नव्याण्णव रुपये पर कॅरेट रत्न उपलब्ध आहे. रत्न खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. लक्ष्मी यंत्र हवं असेल, ब्रेसलेट हवे असतील तर निश्चितच तुम्ही संपर्क साधून तुमची ऑर्डर आजच बुक करू शकतात. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी देखील उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपले कुरिअर पोहोचवले जातात. या संधीचं सोनं करायचं असेल तर त्वरित संपर्क साधा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.